जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे यास चौलवरून स्वराज्यातील राजापूर येथे जायचे होते. राजापूर येथे फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचा कारखाना होता. तेथे त्यास भेट द्यायची होती. चौल ते राजापूर हे स्वराज्यात येत असल्याने त्याला प्रवास करत असतेवेळेस स्वराज्यातील अधिकाऱ्याची परवानगी पाहिजे होती. त्यामुळे तो स्वराज्यातील चौल येथील एका अधिकाऱ्यास भेटतो. तो उंच पुरा धिप्पाड होता. त्याला मी सांगितले की मी फ्रान्सचा नागरिक आहे आणि मला राजापूरला जायचं आहे. त्यावेळेस त्याने माझं आदरातिथ्य केलं आणि ते आदरातिथ्य बघून मी भारावून गेलो. पुढे आमच्यामध्ये फ्रान्सचा राजा, सैनिक या विषयावर चर्चा झाली. पुढे मी त्या स्वराज्यातील अधिकाऱ्यास विचारले की तुमच्या मालकाची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची महत्त्वाकांक्षा काय आहे? तेव्हा त्यांनी मला सांगितले की सिंधू नदीपासून तर गंगा नदीपर्यंत बंगालचा समृद्ध भागाच्या पलीकडे स्वराज्याचा विस्तार करायचा आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांची महत्त्वाकांक्षा किती मोठी होती.